महाराष्ट्र शासन अंतर्गत भूमी अभिलेख विभाग स्वामित्व योजनेच्या अंतर्गत सनद वाटप कार्यक्रम आज जवर्डी येथे राबविण्यात आला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत गावातील सर्व घरामधील स्वामित्व पी आर कार्ड वाटपाचे कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे आणि तालुक्यातील प्रथम गाव म्हणून शेकापूर जवर्डी या गावाचा उल्लेख झालेला आहे. आज आपल्यासोबत ग्रामपंचायत शेकापूर जवर्डीच्या सरपंच आहेत, त्यांच्याकडून माहिती घेऊया. आज ह्या सनद वाटप कार्यक्रमाबद्दल त्यांचं मनोगत काय सांगतात ते. मॅडम, तुमच्या इथे स्वामित्व योजनेअंतर्गत सनद वाटप कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि प्रथम गाव तुमचं आहे तालुक्यातून, तर याबद्दल आपण काय सांगाल?
आज आज आमच्या गावामध्ये सनद सनद वाटप आहे जवर्डीमध्ये आणि तालुक्यातून जवर्डी हे पहिलंच गाव आहे जिथून कार्ड या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे.
हो,
त्यामुळे मी सरपंच या नात्याने म्हणजे आनंदी आहे आणि त्यामुळे पी आर कार्ड वाटप जे गावातील लोकांना जे मिळतील त्यामुळे ते गावातील लोकांना जसे आर्थिक व्यवहार आहे किंवा मग काही जरी प्रॉब्लेम असेल आपल्या जागेविषयी तर त्यांना खूप मदत होईल.
येथील ग्रामसेवक हे आपल्याला याबद्दल सविस्तर माहिती देतील. साहेब, एक कार्ड वाटप सुरू झालेला आहे, तर याबद्दल काय विशेष गावकऱ्यांना सोयी उपलब्ध होतील किंवा या कार्डमुळे काय सुविधा मिळतील हे तुम्ही थोडं सविस्तर सांगा.
आपल्या मुंबई ग्रामपंचायत अधिनियमाअंतर्गत आजपर्यंत आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांना नमुना आठ हा माहिती होता आणि नमुना आठ हे काय आहे की आपल्या प्रॉपर्टीचं जे आहे एक कर आकारणीचं रजिस्टर आहे आणि त्या कर आकारणीच्या रजिस्टरद्वारे आपण दरवर्षी त्यांच्याकडून कर घेत होतो आणि ते नमुना आठ हे आर्थिक व्यवहारासाठी जसे तुमचं कर्ज प्रकरण आहे किंवा खरेदी विक्रीचं प्रकरण आहे, बक्षीसपत्र आहे याच्याकरता वापरत होते, परंतु त्याला कायदेशीर आधार नव्हता. आता कायदेशीर आधार नव्हता परंतु त्यांना पर्याय नव्हता आजपर्यंत की त्यांना पी आर कार्ड हे जे आज आपल्याला भेटत आहे किंवा आपल्या गावामध्ये हे मोहीम राबवत आहे, ही मोहीम ही आधीच व्हायला पाहिजे होती, परंतु शासनाच्या नियमानुसार किंवा धोरणानुसार ती आपल्या गावामध्ये आज राबवत आहे. हा स्तुत्य कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामुळे लोकांना त्यांचे व्यवहार करण्याकरता म्हणा किंवा जे काही त्या प्रॉपर्टीमध्ये ज्यांना घडामोडी करायच्या आहेत त्याकरता फार सोयीचं होईल आणि कायदेशीर त्यांना आधार मिळेल.
जसे आता कर्ज घ्यायचं असलं समजा त्यांना, तर त्यांना गहाण ठेवा ते आपली प्रॉपर्टी. तर नमुना आठ जो आहे हा गहाण ठेवण्याचं दस्तावेज नाही आहे लिगली, परंतु हे पी आर कार्ड जे आहे, या पी आर कार्डच्या आधारे त्यांना पी आर कार्ड गहाण ठेवून किंवा त्यांच्या आधारे त्यांना कोणतेही व्यवहार समजा त्या जे काही आहे ते त्यांना होईल, त्या याचा याचा लाभच होईल. आणि ज्या भानगडी आहेत, ज्या कोर्टामध्ये वगैरे भानगडी चालतात की हा माझ्या घरामध्ये हातभर शिरला, यांना माझ्या जागा कब्ज केली, अतिक्रमण केलं वगैरे, ते या पी आर कार्डमुळे ते त्याला कायदेशीर आधार मिळेल. नमुना आठच्यामुळे कायदेशीर आधार मिळत नव्हता. नमुना आठ हे दस्तावेज मालकीचं नव्हतंच, त्यामुळे त्यांना तो त्रास होत होता. पण आज जो त्रास त्यांना आजपर्यंत होत होता तो त्रास त्यांना भविष्यात होणार नाही, याचं हे हमी म्हणून हे पी आर कार्ड आहे.
गजानन काळे यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. पी आर कार्डबद्दल त्यांचं म्हणणं काय आहे?
पी आर कार्ड हे असं आहे, त्या जागेचं आपल्या दस्ताऐवज आहे एक प्रकारचं. आणि ज्या आठनुसार ज्या चुका होत होत्या, आठ कमी आहे जास्त आहे, आता जे हे ड्रोननं सर्वे झालेले आहे, ड्रोननं सर्वे झाल्यानंतर पी आर कार्ड बनले आपल्या गावाचे. याच्यासाठी नागरिकांना एवढा एवढा फायदा होणार आहे पुढे का त्यानुसार त्याच्या जागा, त्याचा रस्ता, कोणी म्हणते रस्त्याचीच भानगड, कोणाच्या जागेची भानगड, हे मिटणार आहे. म्हणजे त्याचं पी आर कार्ड जर असलं, कोर्टात गेला तो, कोर्टात गेल्यानंतर पी आर कार्ड दाखवू शकते. आठ हे कोर्ट मान्य नव्हते करत. त्याच्यानुसार अजून कर्ज मिळण्यासाठी, कर्ज जे मिळायचं आहे ते त्यासाठी मग तुमच्या खरेद्या करा, नंतर वडिलोपार्जित जमीन आहे काय, त्याच्यानंतर ते बक्षीसपत्र करत होते लोक. आता हे पी आर कार्ड जे झालं आहे तर हे याच्या आधारे लोनसाठी चांगली सुविधा आहे आणि याच्यानुसार आपल्या गावाचा विकासही होऊ शकते.
भूमिलेख कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी इथे उपस्थित आहेत, त्यांच्याकडून माहिती करून घेऊया. सनद कार्यक्रमाबद्दल ते थोडंसं आपल्याला माहिती देतील. ठाकरे साहेब, याबद्दल आपण माहिती सांगा.
हा सनद वाटपाचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाअंतर्गत आपलं सनद वाटप करून आपल्या आपल्या जवर्डी गावचा ड्रोन सर्वे झालेला आहे. त्यानंतर आता हा सनद जी असते ही आपल्या मालकी हक्काचा हा पुरावा आहे. याच्यानुसार आपला हा मालकी हक्क आपण साबित करतो. याचा उपयोग म्हणजे तुम्हाला जर गहाण ठेवायचं असेल किंवा खरेदी विक्री करायचं असेल किंवा तुमच्या प्लॉटची हद्द समजून घ्यायची असेल तर आता याच्याजवळ आमच्याजवळ त्याचं सगळं रेकॉर्ड तयार आहे. त्यानुसार आपण त्याच्या हे करतो. आणि हा जो आहे सनद वाटप याच्या क्षेत्रानुसार याची फी ठरलेली असते, त्यानुसार आपण त्याची फी घेऊन ही सनद वाटप करत आहोत.